झोपेतनं उठल्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम मला करावं लागतं, बेडवरती प्रशांतजींनी ओला टॉवेल टाकून दिलेला असतो, तो मी वा वाळायला घालते, सुकायला घालते आणि सगळेच हजबंड असंच करतात. तर आता इथे मी जाळं काढते, तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज माझे हाऊस हेल्पर सुट्टीवर आहे. तसं दोन सुट्ट्या मंथली त्यांना अलाउड आहे आणि एक असं इमर्जन्सी म्हणून तिसरी बॉ घेऊ शकता, पण त्यांनी ती इमर्जन्सीलाही कंपल्सरी सु तिसरी पण सुट्टी घ्यायचीच असं त्यांनी करून टाकलेलं आहे. तर ती <clears throat> खूप मजेशीर सांगते, म्हटली का उद्या येणार नाही, मी विचारलं का का तर रेस्ट करायचं आहे सांगते. ठीक आहे चला, महिन्यातनं तीन सुट्ट्या खरोखर घ्यायला काय हरकत नाही, दहा दिवसाला एक सुट्टी तर पाहिजेच. तर ती जेव्हा नसते तेव्हा हे माझं नेहमीचंच आहे, तेव्हा मी घराची डीप क्लिनिंग करते. परंतु आता विषय आहे ह्या बेडचा. तर या बेडला मी बेडशीट लावलं, पिलोला पिलो कवर घातले आणि दुसऱ्या रूममध्ये जे देवाच्या रूममध्ये जे बेड आहे ज्याच्यावरती की सिंगल बेड तीन चार ठेवलेले आहे, तर ते सगळे बेड मी याच्यावरती आणून टाकणार आहे एकावर एक अशा पद्धतीने. आता कपाटांमध्ये कपडे आणि सामान खूप भरलेलं आहे, तिथे जागा नाही ठेवायला आणि असंही काय हरकत नाही ना, बेडवरती अशा पद्धतीने तीन चार बेड मी टाकून दिले आणि वरूनही परत एक बेडशीट मी लावून घेणार आहे. असंही आता जोपर्यंत कोणी येत नाही ह्या बेडशीट बेडरूमचा काही यूज होणार नाही आहे. तर वरूनही मी बेडशीट टाकून दिलं, पिलो कवर घालून दिल्या. हो, माझा मूड होतो तेव्हा मी कधीतरी सकाळी लवकर उठले की प्रशांतजी डिस्टर्ब करता म्हणून दुसऱ्या रूममध्ये येऊन झोपते, तेव्हा मी झोपेल तिथे. तर संपूर्ण घराचं मी आता जाळं काढून घेणार आहे. आणि जाळं असं काहीच नसतं बरं का. आता पंधरा दिवस माझी बहीण होती तेव्हा मी हे सगळं केलं होतं बघा. पंधरा दिवस तीन आठवडे झाले असतील, मे बी महिनाही होत आला असेल, परंतु जाळं वगैरे असं काही नसतं. पण आपण आपलं घर हे नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीला राहायला आवडतं. आणि आपलं घर स्वच्छ असले की आपल्याला खूप फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि त्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट आपल्या लाईफस्टाईलवर होतो. म्हणून घरातले काणे कोपरे आणि घरातली एक ना एक वस्तू ही स्वच्छ असलीच पाहिजे. आणि मी अनेकदा तुम्हाला ही गोष्ट सांगितली की मला स्वच्छता करायला खूप आवडते. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आता माझं फोर्टी नाईन रनिंग स्टार्ट झालेलं आहे सोळा ऑगस्टपासून. तर सून यायला तर अजून बराच अवकाश आहे, परंतु माझी आई मला असंच सांगते की नेहमी बॉडीला कामाची सवय असू द्यायची शरीराला, कारण आईचा बिचारीचा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. तिला एका वर्षातच दोन सुना आल्या होत्या आणि त्यातली त्यात घर छोटं होतं, मग किचन साईज छोटी, मग वडील म्हणायचे त्या दोघी आहे ना, तू काय तिथे लुडबुड करते, ये इकडं, असं आईला म्हणायचे. आणि मग आईला कामाची आता बिलकुल सवय राहिली नाही. आई म्हणते की आजजवळ मला आता काहीच उमजत नाही. परंतु चला, ही गोष्ट चांगली आहे की आईने निदान तिच्या याच्यातनं तिने धडा घेतला की ती आम्हाला असंच सांगते की नाही, कामं करत राहा, शरीराला सवय राहणं गरजेचं आहे. आणि आम्ही सगळ्याजणी लग्नाच्या आधी आम्ही खूप कामं केलेले, शेतामध्ये सगळे कामं केले, आम्हाला शेतातले सगळे कामं येतात आणि लहानपणापासून कामाच्या सवयी आहे. माझ्या माहेरी याच्या आधी कधी हाऊस हेल्पर नव्हती, आत्ताही नाही आहे आणि भविष्याचं नाही सांगता येत. तर हो, आम्हाला सगळ्या बहिणींना कामाची सवय आहे आणि आम्ही काम करतो. आणि खरोखर आपण जेव्हा स्वतःचं घर स्वतःच्या हाताने स्वच्छ करतो खूप समाधान वाटतं. आता बघायला गेलं तर काल दिवसभर घर बंद होतं, आम्ही कोणीच घरात नव्हतो. रात्री आलो बघा, तरीसुद्धा भरपूर असा कचरा निघाला आणि धूळ निघाली. त्याच्या मागचं कारण म्हणजे माझ्या बाल्कनीचे बाल्कनीच्या तिकडे चालू असलेलं कन्स्ट्रक्शन. हे बघा, ह्या बेडवरचे सगळे बेड मी तिकडे नेले आणि हा बेड मी प्रशांतजींच्या मदतीने उभा करून घेतला. माझ्या एकटीकडून तर शक्य नव्हतं. मी ताकद लावली असती तर करूही शकली असती, पण उगाच वाढवा नको म्हणून त्यांनी मला हेल्प केली बेड उभा करायला. तो मी मागे भिंतीला स्वच्छ करून सरकून दिलं, पोजही दिली बघा. एक दोन मैत्रिणींनी काळजीपोटी सांगितलेलं आहे मला की तू स्वच्छतेच्या कामांकडे खूपच जास्त व हे करते तर तुला आता आपल्याला काही नाही वाटत, तर नंतर त्रास होतो. डेफिनेटली त्या त्यांच्या अनुभवातनं सांगत असणार आहे, परंतु जोपर्यंत होतोय तोपर्यंत करत राहायला काय हरकत नाही. असं आजच्याही तारखेत जर मला करायला काही त्रास झाला असता खूप असा तर मग मी नसतं केलं, परंतु मी इझिली कामं करते आणि मला थकवा कशाला म्हणतं तो मला सांगताच येणार नाही. मी कधीच थकत नाही. समजा कधी असं झालं बाय चान्स काही प्रोग्राम आहे, काही फंक्शन आहे, यापूर्वीच्या गोष्टी या की झोपेतून उठून झोपेपर्यंत जरी मी काम करत राहिली ना, मला थकवा कशाला म्हणता सांगता येत नाही. मी कधीच थकत नाही. माझ्यामध्ये खूप एनर्जी आहे, माझा स्टॅमिना खूप चांगला आहे. अनहेल्दी गोष्टी खाते मी, परंतु हेल्दी पण खाते आणि इतरही हेल्दी लाईफस्टाईल ठेवण्याचा प्रयत्न करते. जसं योगा किंवा मग एक्सरसाइज असा व्यायाम करत राहते. उठल्याबरोबर गरम पाणी पिते, दिवसभर पाणी पाण्याचा इंटेक चांगला ठेवते, त्याचे चांगले परिणाम माझ्या शरीरावर होतात.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. घराची संपूर्ण क्लिनिंग झाल्यानंतर मी स्वतःची क्लिनिंग केली, आंघोळ वगैरे झालेली आहे माझी. आता मला देवपूजा करायची आहे. तर माझ्या हेअरकटबद्दल तुम्ही सगळ्यांनी खूप कॉम्प्लिमेंट दिले होते, तर thank you so much. पण सेट केल्यानंतर खूप डिफरंट लुक दिसतो. आता मी हेअरकट केल्यानंतर मंडेला मी हेअरकट केला होता ना, आज आहे फ्रायडे, तर इतके दिवस नाही, वीकली मी तीनदा हेअर वॉश करते, पण मला माहीत होतं हेअर वॉश केल्यानंतर सेटिंग चालली जाईल म्हणून मी नाही वॉश केले, पण आज केले. तर आता सेटिंग तर आज राहणार नाही. I hope की जेव्हा ते नॅचरली ते कट चांगलाच दिसेल असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जी बुलेट घेतली तर तुम्ही सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन विश केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि प्रशांतजी आपले गेलेले आहे ॲज ऑलवेज पावणे नऊला वगैरे गेले ते. आता मी देवांची पूजा करून घेते आणि मग प्रशांतजींना कॉल करेल की ते लंचला येणार आहे का. ते लंचला येणार असेल तर त्यांच्यासाठी भाजी बनवेल, नाहीतर मग माझ्यासाठी काहीतरी बनवेल, ते मी तुमच्याशी शेअर करेलच. पूजा करून झाल्यानंतर आता मी करणार आहे पेट पूजा. तर पेट पूजा करण्यासाठी मी काय बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी ओट्स बनवलेले आहे. दुधातले ओट्स आवडतात मला गोड, पण मी त्याच्यामध्ये साखरीऐवजी गूळ यूज केला आहे, एक हेल्दी ऑप्शन म्हणून. तसं तर गूळही खायला नको आहे, पण मी एकच चमचा गूळ यूज केला आहे. तर चला आता मी ब्रेकफास्ट करून घेते. आता हा जो रूम आहे, हे बेड आहे, तुम्ही बघू शकता. इथे हे बेड उभं केलं आहे. त्यानंतर तिथे ड्रेसिंग टेबल आहे. बेडच्या मागे दोन ज्या राजस्थानी फ्रेम होत्या त्या मी तिथे काढल्या आहे. इथे आहे विंडो. तर आणि इकडे राईट साईडला कोपऱ्यामध्ये माझं देवाचं मंदिर आहे आणि हा टेबल आहे ज्याच्यावरती व्यासपीठ ठेवलं आहे आणि काही ग्रंथ वगैरे, इथे खुर्ची ठेवली आहे. तर असं आहे हे रूम. तर या रूमला मला एक स्टुडिओमध्ये कन्वर्ट करायचं आहे. मुलं आले करीना प्रतीक, तो हा जो माझ्या राईट साईडचं जे बेडरूम आहे हा बेडरूम ते यूज करता आणि ते दोघं काही बरोबर येत नाही, कधी करीना येते कधी प्रतीक येतो आणि आता तर काही म्हणजे असं कन्फर्म नाही आहे कधी कोण येणार. तर अशाच काही आयडियाज माझ्या डोक्यात आहे, म्हणून मी त्या रूमला एक स्टुडिओ बनवायचं असं माझ्या डोक्यात आहे. आणि तुमच्या लक्षातच आलं असेल की तो जो कपडा मी मागवला होता तो त्याच तोच विचार डोक्यात ठेवून मागवला होता. तर आता मी चार वाजत आले, मला जरा वेळात जिमला जायचं आहे. मी एकदा जिमला जाऊन येते आणि जिमला जाऊन आल्यानंतर मग मी संध्याकाळी ते काम करू शकेल. आत्ताच करण्याचा विचार केला होता, परंतु माझं घड्याळाकडे लक्ष गेलं. मग म्हटलं नाही नाही, आपण एकदा वर्कआउट करून येऊ, जिमला जाऊन येऊ आणि मग नंतर ते जे स्टुडिओचं काम आहे, स्टुडिओ करायचं आहे. मी अशी खूप क्रिएटिव्ह पर्सन नाही आहे, पण ठीक आहे, ट्राय करून बघायला काय हरकत आहे. बघू आपण कसं होईल काय होईल ते आल्यानंतर करेल तेव्हा दाखवेल. तर आता जिमच्या तयारीला लागते. मला स्वतःला एक वाईट सवय आहे, ते मी तुम्हाला सांगते. जर घरामध्ये काही अनहेल्दी स्टफ असलं ना, टोस्ट, ब्रेड, बिस्किट, तर मला ती खायची इच्छा होती म्हणजे होती. आता मी बघा चारला ठरवलं होतं की चला जिमला जाऊ, मग अरे आठवलं की अरे आपला व्हिडिओ अपलोड करायचा टाईम आहे, मग व्हिडिओ अपलोड केला आणि काय होतं येते मला सव्वा सहा वाजून जाता. मग परत आल्यानंतर फ्रेश व्हायचं, संध्याकाळची पूजा, गायींच्या पोळ्या बनवायच्या, गायींना पोळ्या देऊन यायच्या आणि मग मी जेवायचं, तर माझं डिनर लेट होऊन जातं. म्हणून मग मी माझा व्हिडिओ अपलोड केला आणि मी अपलोड केल्या केल्या स्वतःचा व्हिडिओ बघून घेत असते, काही मिस्टेक झाली का, काही चुकलं का.
तर मग तो व्हिडिओ अपलोड केला आणि मग बराच व्हिडिओ होता पंधरा सोळा मिनिटाचा. तेवढ्या वेळामध्ये कणिक भिजवून पोळ्या केल्या. पोळ्या करता करता मला क्रेविंग झाली तूप लावून पोळी आणि चहा खायची, परंतु मी चारच चारच पोळ्यांचं पीठ भिजलं होतं आणि थोडंसं वर होतं. तर ते जे थोडंसं वर होतं ना त्याची मी छोटीशी चाणकी बनवली, अक्षरशः एवढीशी चहा बनवला, परंतु चला चहा तरी मी गुळाचा बनवला आणि ती चाणकी त्या गुळाच्या चहामध्ये बुडून खाल्ली. तरी माझं सॅटिस्फॅक्शन काय झालं नाही, कारण की मला हे माहीत होतं की डब्यामध्ये तीन टोस्ट आहे. हेच जर नसते ना मला काही वाटलं नसतं. तर ते तीन टोस्ट खाल्ले, तेही बुडवून खाल्लं. आता खाल्ल्या खाल्ल्या जिमला जाणं दिस is wrong, म्हणून मग मी वाळलेले कपडे काढत बसले, भांडी लावत बसली, असे तसे मी पाच वाजवले. आणि आता मी इथे माझी स्लिंग बॅग, आता वॉटर बॉटल घेतली आहे आणि आता शूज वेअर करते आणि आता जिमला जाते. ज्या वेळेस बाहेर आलं की फील होतं, अरे वा किती छान वाटतंय, किती छान थंडगार हवा लागते, आपण यायला पाहिजे रोज. तसं जिमच्या निमित्ताने येणं होतंच, पण जसं की बाहेर गेलं की मग जिम मिस होतं. जसं की काल मिस झालं, संडे मिस झालं, I think मंडेसुद्धा मिस झालं होतं. येस, तर असं मिस होत राहतं. पण मग मी तेच विचार केला, असं म्हटलंही जातं ॲक्च्युली की आठवड्यातनं चार दिवस तरी केलं तरी भरपूर असतं. तर मग जेव्हा बाहेर गेलो तेव्हा नाईलाज आहे, पण घरी असल्यानंतर जिम मिस करायचं नाही हे मी ठरवलेलं आहे. आणि आता सगळीकडे मुलांची क्लासेस चालू आहे, karate classes, dance classes, football, tennis, सगळे मुलं शिकताय. काल जेव्हा हिच्याकडे गेली ना स्नेहलकडे, आम्ही हीच चर्चा केली की अशा सोसायटीजमध्ये राहण्याचा बेनिफिट काय असतो ना, मुलांना खूप सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्याच्यासाठी काही बाहेर जावं लागत नाही. तर तो एक खूप मोठा बेनिफिट आहे. आता तिची मुलगी अनन्या आहे छोटी, मी नंतर विचार केला अरे आपले तर मोठे होऊन गेले, पण हो माझी मुलं लहान असतानाही आम्ही चांगल्या सोसायट्यांमध्ये राहिलो आणि त्यांनाही चांगलं एक्सपोजर मिळालं. इवन बऱ्याच सगळ्या गोष्टी तेही शिकू शकले, लाईक डान्स क्लास वगैरे असं जायचे माझेही मुलं. चला पोचली मी जिमला आता. आज जरा जास्त वेळ वर्कआउट केलं आणि मागे एका ताईंनी कमेंट केला होता की तू जिममध्ये जे वर्कआउट करते ते पण आमच्याबरोबर शेअर कर. परंतु काय जिममध्ये अनेक लोक असतात नाही का, आणि कोणी ऑब्जेक्शनही घेऊ शकतं. आपण कॅमेरा ऑन केला म्हणजे सगळेच दिसतात त्यात, त्याच्यामुळे मग मी नाही करत ॲक्च्युली. तरी पण मी विचार केला आहे, दुपारी ना दोन ते चार जिम बंद असतं, मग चारला गेलं कदाचित गेला गेला कोणी नसणार आहे, तर मी उद्या ट्राय करेल की चारला जिममध्ये पोचायचं. जर मी एकटी असेल तर नक्कीच थोड्याफार क्लिप मी शूट करू शकते. गेल्या गेल्या तर मी वॉर्मअप करते. आणि मी कसं करते, आता मी काल बॅक बायसेपचं वर्कआउट केलं होतं, आज चेस्ट ट्रायसेप केलं आणि उद्या लेग आणि शोल्डर शोल्डर करेल. वेट ट्रेनिंग करते मी, ॲक्च्युली वेट घेऊन वर्कआउट करते. चला आता घरी निघाले मी.
मी प्रशांतजींसाठी कांद्याची पात बनवत आहे आणि हा जो माझा <laughs> गाऊन आहे तो जरा आपण म्हणू शकतो की सेक्सी असा हा माझा गाऊन आहे. तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात, तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करता आणि मी खरंच आभारी आहे त्याबद्दल. पण खरं बोलायलाच पाहिजे, मागे ना असंच घर आवरता आवरताचा व्हिडिओ होता, मग एका मैत्रिणीने कमेंट केलं होतं की ताई तुम्ही <laughs> गाऊनच्या आतमध्ये पेटीकोट नाही घातलाय का, कारण तुमच्या कमरेचा शेप दिसतोय. तर मी खरं सांगेल तुम्हाला, तर नाही मला सवय गाऊनच्या आत पेटीकोट घालायची. कोणी म्हणजे कोणीच येत नाही दिवसभर आणि मी शक्यतो दिवसा नाहीच घालत गाऊन, कोणीच नाही घालत, I know. पण मग मी आज सकाळी जेव्हा घर आवरलं ना, तर मग मी मला त्या ताईंचा कमेंट आठवला आणि मग मी म्हटलं हो बरोबर आहे, आपण शूट करतो, व्हिडिओ टाकतो, ताईंनी बरोबर कमेंट केला. तर मग मी गाऊनच्या आत पेटीकोट घातला होता. आता संध्याकाळची वेळ झाली आहे, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाली. म्हटलं आता देवाच्या आरत्या करण्याआधी प्रशांतजींना फोन करून घेतला, कारण त्यांनी कसं लंच केलेलं नाही. मग म्हटलं किती वाजेपर्यंत याल, तर ते बोलले सात वाजेपर्यंत. मग म्हटलं आपण भाजी शिजायला टाकून देऊ आणि मग भाजी शिजेपर्यंत आपण आरत्या वगैरे करू आणि नंतर मग वरून काहीतरी जॅकेट वगैरे घालून खाली गायींना पोळ्या घालायला जाऊ. कांद्याच्या भाजीला खरं मी लसूण टाकत असते, पण आता माझी आई आली होती ना, आई म्हणे की कांद्याच्या भाजीला लसूण नसतो टाकायचा, नाही टाकायचं असं काहीतरी असं सांगितलं आईने मला. आपण आई आईने सांगितलेली गोष्ट आपण ऐकायला पाहिजे, हो की नाही. पण आता यात शेंगदाणे पण नाही टाकायचे, तर I don't know कशी लागेल, बघू. तूप टाकलं मी, तुपाचीच फोडणी देते, त्याच्यामध्ये टाकलं जिरं, त्यानंतर ह्या कापलेल्या मिरच्या. कांद्याची पात मला स्वतःलाही वैयक्तिक खूप आवडते.
आणि कांद्याची पात शिजायला मीठही लागेल, तर मीठही टाकलं मी त्यात. आणि एक किस्सा सांगते मी तुम्हाला गाऊनचा. जर मला मिळेल तो फोटो, खूप शोधावा लागेल, पण लॅपटॉपमध्ये वगैरे मिळेल. नाशिकला असताना ना माझ्याकडे एक ग्रे कलरचं गाऊन होतं, खूप सुंदर होतं. अशी स्टँड पट्टी होती त्याला इथे आणि फुल म्हणजे फुल कव्हर होणार असं, आणि स्लीव्ह जरा छोट्या छोट्या होत्या. खूप छान होतं, मला स्वतःलाही खूप आवडायचं. पण ते असं बॉडी हगिंग होतं, बॉडीला हग करायचं, एकदम टाईट होतं. तर मग <laughs> आता तसं मी दादा आले, दादा म्हणजे माझे सासरे, ते आल्यानंतर नव्हते घालत, पण मग असंच कधी अचानक आले आणि मी ऑलरेडी ते गाऊन घातलेलं आहे समजा. तर मग आमच्या आत्या म्हणजे माझ्या सासूबाई, त्या मला म्हणे हे गाऊन खूपच टाईट आहे ना म्हणे, <laughs> असं बोलल्या. तर पण खूप छान होतं, मला खूप आवडायचं ते गाऊन. एवढंच काय, माझी जी नेबर होती राखी शर्मा म्हणून, जी की दिसायला खूप सुंदर आहे आणि आजच्या तारखेत ती पुण्यात आहे, तर दिल्लीची होती ती. तर तिला पण ते गाऊन इतकं आवडलं. मग ती मला म्हणे सोनाली मुझे आपका ये गाऊन बहुत अच्छा लगता है, बहुत सुंदर है, बहुत सुंदर है. मग मी तिला म्हटलं आपको चाहिए क्या? मग ती बोलली हा चाहिए तो था, बट कहाँ से लिया है? म्हटलं यहाँ से नहीं, मुंबई से लिया है. मग मी प्रशांतजींनी ना तेव्हा इंडिया बुल्सचं काम घेतलेलं होतं, तर त्यांना नेहमी पेमेंटच्या चक्करमध्ये नाशिकवरून इंडिया बुल्सच्या कामासाठी मुंबईला जावं लागायचं. तर ते बऱ्याचदा मला पण बरोबर घेऊन जायचे. तर मग नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही गेलो इंडिया बुल्सच्या कामासाठी नाशिकला, तर मग मी राखीसाठी पण घेतलं विकत. तर राखीसाठी मरून घेतलं. राखी एकदम रंगाने गोरी, घारे डोळे, आणि तिला पण खूप आवडलं. आणि मग आमची आम्ही दोघी शेजारी होतो आणि आमच्या समोर अजून एक डॉक्टर होते, डॉक्टर काहीतरी नाव आता मला ते आठवत नाही. ती पण माझी हाय हॅलो फ्रेंड होती, ती पण डॉक्टर होती, डेंटिस्ट. राखीची तिची बाल्कनी समोरासमोर होती, वॉश एरियामध्ये जी बाल्कनी असते ना युटिलिटीमध्ये. तर तिने पण राखीला सेम म्हटलं की गाऊन खूपच सुंदर आहे, कुठून आणलं? मग राखीने सांगितलं की सोनालीने, असं असं जे पण काही घडलं. आणि आता बघा हे गाऊन आहे ना प्रशांतजींनी आणलंय, आणि जेव्हा प्रशांतजींनी हे गाऊन आणलं ना, मी त्यांच्याबरोबर नव्हते. आता नवरा जे पण कपडे आपल्याला आणेल आपल्याला ते घालावेच लागतं ना. आता आहे बरं, आवडलं नाही म्हटलं की त्यांना राग येतो, त्यांचं मनही दुखवता येत नाही, मग आहे तर घालून घ्यायचं.
आता हे बघा, इथे आहे तो कपडा जो मी ॲमेझॉनवरनं मागवला. त्या कपड्याला एक ठराविक असं नाव पण आहे, एका ताईंनी कमेंट करून सांगितलं देखील, परंतु मी विसरली आता ते. तर आता हा कपडा मी कशासाठी मागवला आहे, मी जसं तुम्हाला म्हटलं स्टुडिओ. आता तुम्ही मला विचाराल की सोनाली तू स्टुडिओ करून काय करणार आहे? खरं सांगू ना तुम्हाला तर मलाही माहीत नाही मी काय करणार आहे, पण एक म्हणता ना आपल्या डोक्यात जर काही आयडिया आल्या, आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं मी काही क्रिएटिव्ह पर्सन नाही आहे, पण माझ्या डोक्यात ना अशा आयडिया आल्या की आपण असं असं करून बघूया, पुढे काय करेल नाही करेल ह्या रूममध्ये या स्टुडिओमध्ये गॉड नोज, बट जी आयडिया डोक्यात आली आहे निदान करून तर बघू म्हटलं. तर इथे माझ्याकडे एक स्टीलचा रॉड असा पाईप होता, त्याच्या म तो जो कपडा आहे त्याला ऑलरेडी तो पाईप टाकण्यासाठी तिथे अशी टीप टाकलेली होती, जसं कर्टनला वगैरे असते ना विंडोच्या, तसे ऑलरेडी होतं. मग त्याच्यामध्ये मी तो पाईप टाकला आणि बेड जो उभा केला आहे त्याच्यावरती ठेवला. त्यानंतर हा जो वास आहे माझ्याकडे तो मी राईट साईडला तिथे असा उभा केला. आता हा जो व्हाईट कलरचा टेबल आहे तो मी ड्रेसिंग टेबलला टच करून ठेवते आणि त्याच्यावरती मी काही आर्टिफिशियल प्लांट्स ठेवायचा विचार केला. तर जे मी घरातले सगळे प्लांट्स ठेवून दिलेले आहे ऑलरेडी ते प्लांट्स मी काढून इथे ठेवले. आता हा स्टुडिओ बनवण्यासाठी मी फक्त एकमेव गोष्ट जी मागवली ती म्हणजे तो क कपडा, क्लोथ तो, बस, बाकी काहीच नाही मागवलं. जे माझ्या घरात ऑलरेडी आहे त्याचाच वापर करून मी हा स्टुडिओ तयार करणार आहे. ॲटलिस्ट मला हे तर कळेल, तुमच्या कमेंटवरूनही कळेल किंवा मला स्वतःलाही कळेल की खरंच काही क्रिएटिव्हिटी मी करू शकते की नाही बुवा. तर हे जे आर्टिफिशियल वेली आहेत माझ्याकडे मनी प्लांटसारख्या, ते पण आर्टिफिशियल आहे, त्या पण ठेवून दिलेल्या होत्या. तर मी त्या कर्टनच्या तिथे ते लावून दिलं आणि टेबल खूपच पुढे जात होता म्हणून मग ही जी कोठी आहे माझ्याकडे तिला मी गोल्डन पेपर लावला आहे. पूर्वी जेव्हा लावला तेव्हा तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, मीशोवरून मागवून लावला होता तो पेपर. ती मी तिथे ठेवली ड्रेसिंग टेबल शेजारी आणि त्याच्यावरती तो काय म्हणतात त्याला पॉट ठेवला ओरिफ्लेमचा आणि त्याच्यामध्ये ते आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवले आणि जसं की त्या टेबलवर आर्टिफिशियल प्लांट ठेवले. आता हे आम्ही गणपती डेकोरेशनसाठी आणलेले काही आर्टिफिशियल वेली आहेत, तर त्या मी इथे वरती अशा लावून देते. पार्सल आलं, बेल वाजली. एडिटिंगच्या वेळेस पार्सल आलं, अदरवाईज हे करत असताना प्रशांतजी झोपले म्हणून मी बोलत नाही आहे, बिलकुल आवाज करत नाही आहे. इथे मी ॲडॅप्टर आणलं कारण की माझ्याकडे ही जी लायटिंग आहे ही लायटिंग मी किचनमध्ये लावलेली होती, तुम्हाला जर आठवत असेल तर ती मी अशा पद्धतीने ह्या कपड्यावरती क्लोथवरती लावली आणि तो फुलांचा वास थोडा पुढे घ्यावा लागेल असं मला वाटलं म्हणून तो थोडा पुढे घेतला. कपडा बराच मोठा आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी माझी रिंग लाईट ठेवली आणि यात पुढे मी काही करेल की नाही करेल जसं मी म्हटलं, परंतु प्लीज मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मी जे याला स्टुडिओचा रूप देण्याचा प्रयत्न केला आहे तर त्यात मी किती खरी उतरली, वाटतो का स्टुडिओ छान वाटतंय का? तुम्ही मला आयडियाज पण देऊ शकता की इथे बसून इथे या जागेचा यूज करून मी कसे व्हिडिओ बनवू शकते. आणि हे सगळं करायला सगळं घरातल्याच वस्तू वापरल्या आहे, फक्त आणि फक्त कपडा जो आहे तो साडेचारशे रुपयाचा आणण्यात आलेला आहे, बाकी ह्या सगळ्या वस्तू घरामध्ये ऑलरेडी होत्या. मला स्वतःला तर वैयक्तिक छान वाटतंय बघायला, पण मी स्वतः म्हणण्यापेक्षा तुम्ही कमेंट करून सांगितलेलं छान वाटेल. तर तिथे उभं राहून म्हणा किंवा चेअर घेऊन बसून असं मी शूट करू शकते. तर कसं वाटलं नक्की सांगा.